बातमी सविस्तर पाहूया. विद्यार्थ्यांकडून शाळेची साफसफाई करून घेतली गेली आहे. शिक्षण मंत्र्यांच्या दौऱ्याआधीच विद्यार्थ्यांना साफसफाईसाठी जुंपलं गेलं. बुलढाण्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील हा प्रकार आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना कामाला लावलेलं आहे. चौकशी करण्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी आदेश दिले आहेत. देऊळगाव राजा तालुक्यामध्ये सिनगाव जहागीर या गावामध्ये शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं स्वागत केलं जाणार होतं. मात्र त्याऐवजी विद्यार्थ्यांनाच या ठिकाणी कामाला जुंपल्याचा धक्कादायक प्रकार हा पाहायला मिळतोय. शालेय शिक्षण मंत्री येणार म्हणून विद्यार्थ्यांना पाण्याच्या वजनदार बॉटल्स उचलायला लावलेले आहेत, तर झाडू घेऊन शाळेची स्वच्छता देखील करायला लावलेली आहे. या संपूर्ण प्रकारामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. शिक्षण मंत्र्यांचा दौरा आहे, मात्र त्या दौऱ्याच्याच आधी विद्यार्थ्यांना या ठिकाणच्या शाळेची साफसफाई करायला लावलेली आहे. पाण्याचे बॉटल्स आहेत किंवा मग जे काही काम आहे ते विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेले आहेत. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना कामासाठी जुंपलं गेलेलं आहे. बुलढाण्यामधील हा प्रकार आहे. चौकशी करण्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी आदेश दिलेले आहेत. त्यांचाच हा दौरा होता आणि त्यांचा दौरा होण्याच्या आधी शाळेची साफसफाई करण्यात आली.